आदरणीय अध्यक्ष महोदय, माननीय परीक्षक आणि उपस्थित सर्व सन्माननीय श्रोते हो, माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय फक्त तरुणाईपुरता मर्यादित नाही, तर तो विषय समाजाचं, देशाचं आणि उद्याचं भविष्याचं चित्र दाखवणारा आहे. तो विषय आहे नशेच्या आहारी जात असलेली तरुणाई. श्रोते हो, तरुणाई म्हणजे देशाची ताकद, तरुणाई म्हणजे नव्या विचारांची मशाल, तरुणाई म्हणजे नव्या विचारांची मशाल, तरुणाई म्हणजे उद्याचं भविष्य. पण आज पण आज हीच तरुणाई हातात पुस्तकांऐवजी हातात सिगारेट धरताना दिसते, डोळ्यात स्वप्नांऐवजी नशेची झिंग साठवताना दिसते. आज प्रश्न असा आहे, तरुणाई नशेकडे वळते की नशा तरुणाईला ओढते? आज प्रश्न असा आहे, तरुणाई नशेकडे वळते की नशा तरुणाईला ओढते? आज नशा फक्त दारू सिगारेट पुरती मर्यादित राहिली नाही, तर आज नशा आहे गुटखा, ड्रग्स, मोबाईल आणि कुल दिसण्याची अंध नक्कल. क्षणिक आनंदासाठी तरुण पिढी आपलं आयुष्य पणाला लावत आहे. क्षणिक आनंदासाठी तरुण पिढी आपलं आयुष्य पणाला लावत आहे. क्षणभराची मज्जा म्हणून स्वतःचं आयुष्य जाळून टाकतोय. क्षणभराची मज्जा म्हणून स्वतःचं आयुष्य जाळून टाकतोय. स्वप्न पाहायच्या वयात स्वतःला संपवतोय. स्वप्न पाहायच्या वयात स्वतःला संपवतोय. आजचा तरुण तणावात आहे, स्पर्धा आहे, अपेक्षांचा भार आहे, अपयशाची भीती आहे. या सगळ्यातून पळ काढण्यासाठी तो नशेचा आधार घेतो. पण नशा समस्या सोडवत नाही, तर ती समस्या वाढवते. नशा ही समस्या सोडवत नाही, तर ती समस्या वाढवते. आज अनेक घरं अशी आहे जिथे पालक म्हणतात मुलगा ऐकत नाही. आज अनेक घरे अशी आहे जिथे पालक म्हणतात मुलगा ऐकत नाही, पण आपण त्यांचं ऐकून घेतो का? पण आपण त्यांचं ऐकून घेतो का? नशा ही फक्त तरुणांची चूक नाही, तर ती व्यवस्थेची, कुटुंबाची आणि समाजाची पावती आहे. आज चित्रपट, सोशल मीडिया या नशेला ग्लॅमर देतात. मित्र म्हणतो एकदा घेऊन तर बघ, मित्र म्हणतो एकदा घेऊन तर बघ, आणि हळूहळू ती सवय बनते. वाईट सवयी या दार ठोठावत नाही, त्या हळूहळूच आत येतात. वाईट सवयी या दार ठोठावत नाही, त्या हळूहळूच आत येतात आणि सारं आयुष्य उद्ध्वस्त करून जातात. आणि सारं आयुष्य उद्ध्वस्त करून जातात. श्रोते हो, जर आज आपण तरुणाई वाचवली नाही तर उद्या देश वाचवणं कठीण होईल. श्रोते हो, जर आज आपण तरुणाई वाचवली नाही तर उद्या देश वाचवणं कठीण होईल. म्हणूनच उपायसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. पालकांनी वेळ द्यायला हवा. पालकांनी वेळ द्यायला हवा. फक्त अपेक्षा नाही तर संवाद ठेवायला हवा. फक्त अपेक्षा नाही तर संवाद ठेवायला हवा. शाळा महाविद्यालयांनी फक्त अभ्यास नाही तर जीवनमूल्य शिकवायला हवी. शाळा महाविद्यालयांनी फक्त अभ्यास नाही तर जीवनमूल्य शिकवायला हवी. समाजाने नशेला प्रतिष्ठान देणं थांबवायला हवं. समाजाने नशेला प्रतिष्ठान देणं थांबवायला हवं.
आणि तरुणांनी स्वतःला प्रश्न विचारायला हवा. तरुणांनी स्वतःला प्रश्न विचारायला हवा, मी नशेसाठी जन्म घेतलाय की काहीतरी घडवण्यासाठी? मी नशेसाठी जन्म घेतलाय की काहीतरी घडवण्यासाठी? ताकद हातात आहे, मेंदू डोक्यात आहे. ताकद हातात आहे, मेंदू डोक्यात आहे. मग का नशेची गुलामी स्वीकारतोय? मग का नशेची गुलामी स्वीकारतोय? आज आपण नेमकं कशाच्या आहारी जातोय याचा थोडा विचार करूया. आज आपण नेमकं कशाच्या आहारी जातोय याचा थोडा विचार करूया. आज आपण मोबाईलच्या आहारी जातोय पण संवाद हरवतोय. आपण व्यसनांच्या आहारी जातोय पण आरोग्य हरवतोय. आपण आपण मोबाईलच्या आहारी जातोय पण आरोग्य आपण मोबाईलच्या आहारी जातोय पण संवाद हरवतोय. आपण व्यसनांच्या आहारी जातोय पण आरोग्य हरवतोय. मित्रांनो, व्यसन म्हणजे फक्त दारू सिगारेट नाही, तर वेळ वाया घालवणं हे सुद्धा व्यसनच आहे. मित्रांनो, व्यसन म्हणजे फक्त दारू सिगारेट नाही, तर वेळ वाया घालवणं हे सुद्धा व्यसनच आहे. मित्रांनो, आज अनेक तरुण म्हणतात आपल्याला संधीच मिळाली नाही. आज अनेक तरुण म्हणतात आपल्याला संधीच मिळाली नाही. खरंच संधी मिळाली नाही की संधीच कळाली नाही? खरंच संधी मिळाली नाही की संधीच कळाली नाही? आपल्याकडे मोबाईलमध्ये वेळ घालवायला वेळ असतो. आपल्याकडे मोबाईलमध्ये वेळ घालवायला वेळ असतो, पण स्वतःसाठी दहा मिनिटही नसतात. स्वतःसाठी दहा मिनिटही नसतात. हीच खरी शोकांतिका आहे. इतिहास साक्षी आहे मित्रांनो. इतिहास साक्षी आहे मित्रांनो. ज्या देशाची तरुणाई आहारी जाते ना, तो देश कितीही संपन्न असला ना तरी तो कमजोर बनतो. ज्या देशाची तरुणाई आहारी जाते ना, तो देश कितीही संपन्न असला ना तरी तो सं ते बनतो. म्हणूनच आज गरज आहे ती स्वतःला प्रश्न विचारण्याची. म्हणूनच आज गरज आहे ती स्वतःला प्रश्न विचारण्याची, मी आज काय केलं? माझ्या आयुष्याला दिशा आहे का? मी उद्याचा जबाबदारीक नागरिक बनतोय का? मी उद्याचा जबाबदारीक नागरिक बनतोय का? मित्रांनो, तुमच्यात अपार शक्ती आहे. तुमच्या स्वप्न पूर्ण करण्याची ताकद आहे. या शक्तीला फक्त योग्य दिशा देण्याची गरज आहे. या शक्तीला फक्त योग्य दिशा देण्याची गरज आहे. चुकीच्या गोष्टीच्या आहारी न जाता स्वप्नांच्या आहारी जा. चुकीच्या गोष्टीच्या आहारी न जाता स्वप्नांच्या आहारी जा. नशेच्या मार्गावर न जाता निर्मितीच्या मार्गावर चला. नशेच्या मार्गावर न जाता निर्मितीच्या मार्गावर चला. शेवटी जाता जाता एवढंच सांगू इच्छिते. शेवटी जाता जाता एवढंच सांगू इच्छिते, तरुणाई हरवली नाही, तिला योग्य दिशा मिळाली नाही. तरुणाई हरवली नाही, तिला योग्य दिशा मिळाली नाही. आज जर आपण तिला हात दिला तर ती उद्या देशाला उंचावर नेईल. आज जर आपण तिला हात दिला तर ती उद्या देशाला उंचावर नेईल. धन्यवाद.